अवैध भोंग्यांच्या मुद्द्यावरून भाजप नेते किरीट सोमय्यांची मालवणी आणि कांदिवली पोलीस ठाण्याला भेट. मुस्लिम नेत्यांकडून आपल्याला धमक्या येत आहेत, पण आपण घाबरत नाही, महाराष्ट्राला भोंगेमुक्त करणार, सोमय्यांचा इशारा. राज्यभरातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या, 51 आयपीएस अधिकाऱ्यांच्या बदल्या, अनेकांचं प्रमोशन, काहींचं डिमोशन. 11वी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी पुन्हा लांबणीवर. 30 जून रोजी यादी जाहीर होणार असल्याची शिक्षण संचालनालयाची माहिती. 12,71,000 विद्यार्थी प्रतीक्षेत. राज्यामध्ये डेंग्यूचे 2031 तर कावीळचे 514 रुग्ण सक्रिय. दूषित पाण्यामुळे कावीळची लागण झाल्यानं 3 जणांचा मृत्यू. खबरदारी म्हणून प्रशासनाकडून पाणी उकळून पिण्याचा सल्ला. गर्भवती महिलेच्या डॉपलर टेस्टसाठी जेलीऐवजी वापरलेलं फिनाईल. सदर महिलेचं पोटच भाजून निघालं. जालन्यातल्या भोकरदनमधला ग्रामीण रुग्णालयातला संतापजनक प्रकार. चंद्रपुरात डॉमिनोजच्या आउटलेटमध्ये काम करणाऱ्या एका सामान्य युवकाला आयकरची चक्क 15 कोटी 48 लाखांची नोटीस. युवकाने पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदन दिलं. आता त्यावर काय निर्णय होतो याकडे लक्ष.